आता साहेब भ्रष्टाचारात अडकणार? सार्वजनिक बांधकाम विभागात चर्चा. कार्यकारी अभियंता सतीश अंभोरे गोत्यात येणार का? दहा कोटी घेऊन निविदा मॅनेज केल्याचे आरोप. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीतर्फे चौकशीची मागणी. या लबाड कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकणार का?
सार्वजनिक बांधकाम विभाग वर्धा अंतर्गत येणाऱ्या विकास कामांमध्ये निविदा मॅनेज केल्या. बोगस कागदपत्रांवर निविदा उघडून पदांचा गैरवापर करत दहा कोटी रुपये कमिशन घेऊन भ्रष्टाचार केला असा गंभीर आरोप महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव शेखर शेंडे यांच्या वतीने करण्यात आला आहे. वर्धा शहरालगत असलेल्या गोपूर येथे नालवाडी सिमेंट रस्ता व सिमेंट नाली या कामांकरिता ईगल इन्फ्रा व इंद्रजित कन्स्ट्रक्शन या कंत्राटदारांनी निविदा भरली होती. परंतु दोन्ही कंत्राटदारांनी एकाच ठिकाणचा आर एम सी प्लांट या कामांमध्ये दाखवला आणि याच कागदपत्रांवर हस्ताक्षर मात्र कार्यकारी अभियंता सतीश अंभोरे यांचे आहे. हे मात्र विशेष. निविदा अटी शर्तीनुसार दोन्ही कंत्राटदार या कामांकरिता पात्र नसताना निविदा उघडल्या कशा? अंभोरे साहेबांनी कागदपत्रांची पडताळणी न करता हस्ताक्षर केले तरी कसे? अशा बोगस कागदपत्रांच्या भरवशावर या कंत्राटदारांनी निविदा अर्ज भरलेत, परंतु कार्यकारी अभियंता सतीश अंभोरे ते कागदपत्रे तपासले नाही. यामागचे नेमके कारण काय याचे रहस्य मात्र बंद डब्यात आहे. अशा लबाड कंत्राटदारांना नेमके कोणाचे पाठबळ लाभले आहे? अंभोरे साहेबांनी या प्रकरणात खरंच माल सुतला तर नाही ना? असे बोगस कागदपत्र जोडणाऱ्या कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकून यांचे कामे का थांबवल्या जात नाही? असे अनेक प्रश्न जनतेच्या माध्यमातून विचारल्या जात आहे. Jansangram news Wardha.